राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, चेन्नई, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे वाहनांमधून अंदाजे सात हजार सहाशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव एक हजार रुपयापासून दोन हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी लाल कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांदे एक हजार रुपयापासून दोन हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर मुंबई येथे एकशे आठ कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार तीनशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे एक हजार तीनशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा एक हजार पाचशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे दोनशे साठ कांदा गाड्यांची आवक ही आज आलेली आहे. सोलापूर येथे सहाशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर चेन्नई येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक चेन्नई येथे आज आली होती. मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकलेले आहेत. तर आंध्र प्रदेशचे कांदे दोन हजार चारशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज बावन्न हजार सातशे चोपन्न गोण्यांची आवक ही आली होती. ओव्हरसाईज कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर निपाणी येथील माल दोन हजार रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर एरियातला माल दोन हजार ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल दोन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल दोन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल एक हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नूलचा माल दोन हजार दोनशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे आज सत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.